अल्हम्दुलिल्लाह जमात ए इस्लामी हिंद खामगावच्या वतीने खामगाव येथील अंजुमन हायस्कूलच्या सभागृहामध्ये हज यात्रेकरूंकरिता पंधरा मे दोन हजार तेवीस रोजी प्रशिक्षण सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. हाफिज अतिकुर रहमान यांच्या कुराण पठणाने सभेची सुरुवात झाली. यानंतर अमीर उमेद अहमद खान यांनी प्रास्ताविक केलं. हज यात्रेकरूंना मार्गदर्शन करण्यासाठी अकोल्याहून हज कमिटी महाराष्ट्राचे जिल्हा प्रशिक्षक अल्हाज शफीक अहमद आले होते. आपल्या सविस्तर भाषणामध्ये हज आणि उमराहासाठी संपूर्ण मार्गदर्शन केलं. कमर अहमद खान पिंपळगाव राजा यांनी हज यात्रेदरम्यान सावधगिरी बाळगण्याच्या आणि लक्षात ठेवण्याच्या गोष्टी सांगितल्या. समारोपीय भाषणामध्ये मौलाना अबुल कवी फलाही यांनी हजचा उद्देश, त्याची भावना आणि नंतर आपल्या जीवनात कोणते परिवर्तन आवश्यक आहेत ते सांगितले. याविषयी अतिशय व्यापक आणि मार्मिक पद्धतीने सविस्तर मार्गदर्शन केलं. एका यात्रेकरूने मक्का आणि मदिना येथे नोंदविलेल्या सहाबांच्या बलिदानाच्या चिन्हापासून शिकले पाहिजे आणि या धैर्याने, त्यागाने आपले जीवन सजविले पाहिजे. शेवटी अर्शद नदीम यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचं संचलन जुबेर अहमद खान यांनी केलं. अब्दुल कवी फलाई यांच्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सांगता झाली. दुपारच्या प्रार्थनेनंतर सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये एकूण एकशे तीस हज यात्रेकरू, महिला आणि पुरुष सहभागी झाले होते. विदर्भ न्यूजकरिता खामगाव येथून ज्येष्ठ पत्रकार फारुख मोहम्मद यांचा हा विशेष वृत्तांत.